हॅलो, नमस्कार तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्ह व्हिडिओमध्ये. मी दीपिका पुन्हा एकदा <laughs> पूर्ण वाक्यच बिघडलेलं आहे. हॅलो, नमस्कार, मी दीपिका तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्ह व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. <laughs> खा की त्रिशिका. हां, तू खाऊन घे, तू खाऊन घे.
राजवीर.
नको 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 टाकू इथे.
कुठं जातोय? सांग ना. राजवीर कुठं जातो?
नको फेकू नकोस. आबीर, टेंट हाऊसमध्ये बस बरं, त्रिशिकाला घेऊन तिथं बस बरं. आहे तोडून टाकशील. टेंट हाऊसमध्ये उशी टाक तिथं.
काय?
तिथे टाक काहीतरी, चटई टाक त्याच्या आतमध्ये.
हं?
चटई टाक, चटई.
नको.
मग त्रिशिका पण येते खेळायचं त्याच्यामध्ये मस्त.
नाही.
हं?
आतरून टाकायचं.
टाकायचं आतरण टाक. हॅलो.
होय राजवीर.
एकदम असं हे होत होतं, थकल्यासारखं वाटत होतं एकदम. <laughs> त्रिशिका आ आ करते, त्रिशिका आ आ.
राजवीर. होय राजवीर, कुठं जातोय?
अगं तू नाही दिसणार, तू तेवढी उंच आहेस का सांग बरं?
राजवीर.
उंच नाहीस तू. तुला पण बोलायचंय, बोलायचंय तुला पण.
होय राजवीर.
थांब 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 थांब.
होय राजवीर.
अगं ग ग, कॅमेरा सगळं नेतेस तिकडे.
कुठं जातोय? दया कुठं पण? काय?
नको ना फेकूस त्रिशू. हॅलो सार्थक कासार, hello, hi. Anish Yadav, hello Anish Yadav ji, आपका स्वागत है, तुमचं स्वागत आहे.
काय म्हणलं राजवीर?
Sarthak Kesar, how are you? मी छान आहे, ठीक आहे मी. I am fine.
होय राजवीर.
मनोज भाऊ, मनोज मुरखे, हाय. मी पण छान आहे. ओके, ठीक आहे. मुलं खेळत आहेत आणि मला असं झोप आल्यासारखं होत होतं, पण मुलं जागे असले ना की नाही झोपू शकत, कारण की काहीतरी मग करून ठेवतात, लक्ष द्यावं लागतं. दोघेही खेळत आहेत, त्रिशिका आणि अबीर. रामकृष्ण हरी काकी, माऊली नाथ भक्तीचा. तुम्हालाही रामकृष्ण हरी भाऊ, तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. मला तर असं असं वाटलं की मस्त असं झोपून जाऊ काय की ना असं वाटत होतं, पण त्रिशिकाची झोप झाली, ती काय आता झोपायची नाही आहे आणि लक्ष द्यायला दुसरं कोण नाही आहे, मग त्यामुळे नाही झोपू शकत. म्हटलं चला थोडा वेळ लाईव्ह तरी कनेक्ट करेन. असं असं जड झाल्यासारखं वाटते. काकी कशा आहात तुम्ही? माऊली नाथ भक्तीचा. मी एकदम छान आहे, मस्त आहे. तुम्ही कशा आहात? अनिश यादव, कहाँ से हो आप? अनिश यादव जी, मैं खेड़ से हूँ, खेड़ रत्नागिरी से. लाइव ये अभी चल रही है, लेकिन प्रॉपर डिस्ट्रिक्ट मेरा नांदेड़ है. जीबान भूमि, hi, good evening. हाय जीबान जी, गुड इव्हिनिंग.
उठ.
सार्थक वासार, ओके. ए आबीर, आबीर, त्रिशा पण तुझ्या मागे चढते तिथे.
काय होत तिला उतरवतो.
येतेस तू? तुला पण यायचंय? काय करतेस येऊन? हं? थांब, नको नको नको, फिरवू नकोस त्याला.
दह्यांना जातोय मम्मी, राजवीर दह्यांना जातोय.
नितीन रावत, हाय भाभीजी. हॅलो भैयाजी.
ए बाबा, ए राजवीर,
त्रिशिका नको ना, नको, कॅमेरा हलवते बोल. आम्ही तुमको बोलो भाषा. ए आबीर, नको की. त्रिशा. आम्ही तमाको भालोबाशी. बंगाल से है आप? माऊलीनाथ भक्तीचा.
ए राजवीर,
काकी, शिमग्याला जाणार का खेडला?
ए राजवीर, ए काय रे?
शिमगा
ए राजवीर, राजवीर, ए राजवीर.
खेडलाच राहतो ना आम्ही. मुंबई से नितिन रावत जी, आप मुंबई से है? ओके. त्रिशू, का हलवते स्टँड? नको ना फिरूस, थांब की जरा. इकडे आहे त्रिशा, हे घे, टेंट हाऊसमध्ये बस. हे घे, टेंट हाऊसमध्ये बस. जा जा, टेंट हाऊसमध्ये बस, जा. खेळत आहेत मुलं आहेत, माझ्या डोळ्यासमोरच इथे खेळत आहेत बाल्कनीत. तुम्हारे लिए तो गुजराती भी बन जाऊंगा, लेकिन मैं गुजराती नहीं हूँ, मराठी हूँ मैं. <laughs>
राजवीर.
Sarthak, you are from Yeola?
हे बघ कसा. हे काय नाही.
Sarthak Kesar.
अरे राजवीर, इकडे बघ.
खेडवरून लाईव्ह चालू आहे.
राजवीर.
पण प्रॉपर डिस्ट्रिक्ट म्हणाल तर नांदेड माझं प्रॉपर डिस्ट्रिक्ट आहे.
ओय राजवीर.
डोळे असे झालेत, असं वाटतं की झोप येते.
ओय राजवीर. राजवीर, ओय राजवीर.
<laughs> दिक्कत कहाँ आ रही है फिर मराठी बन जाऊंगा.
राजवीर, इकडे बघ.
ठीक है, आप सभी लैंग्वेज सीख लीजिएगा नितिन रावत जी, अच्छी बात होती है. सभी लैंग्वेज हमें आना बहुत ही अच्छी बात है. वैसे तो मुझे लेकिन नहीं आती है ज़्यादा लैंग्वेज. रिशा. काकी, खेडला कुठे? काळकाई देवी मंदिराच्या इकडे का? नाही, ते तर भरण्याकडे आलं आहे. भरण्यात नाही राहत आम्ही, खेडमध्ये राहतो. पाथरजाई मंदिर, पाथरजाई मंदिर पण खूप लांब आलं आहे. शिवतर रोड माहीत आहे का? खेड शिवतर रोड, संत सेनानगर शिवतर रोडला राहतो आम्ही खेडमध्ये. श्री स्वामी समर्थांचं मंदिर आहे इथे जवळ. पाथरजाई मंदिर जवळ येते, कालकाई मंदिर तर भरण्यामध्ये येते, तिथे नाही, ते लांब पडते. मुझे आप सिखा दोगी ना? <laughs> माऊलीनाथ भक्तीचा माहीत आहे मला. ओके, हां, तेच शिवतर रोडला राहतो आम्ही. मैं तो मराठी हूँ ना. काय काय म्हणते सगळ्यांना?
राजवीर कुठे राहतोय आता? दादा.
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 अगो बाई, टिकली कुठं पाडलीस? टिकली कुठं पाडलीस? टिकली कुठं पाडलीस? कुठं पाडलीस टिकली? ए आबीर, आबीर, इसी हँड बरं. नहीं सिखाओगी मराठी? ये देखिए मेरी त्रिशिका, मेरी बेटी शिकाएगी मराठी. टकलू जावळं करायचं तिच्यावाले. हॅलो, हाय कर, हाय कर त्रिशू, हाय कर. हाय, नमस्ते. दादा, मामा, काका, दादा.
ओय राजवीर, 5 वाजता येणार आहे काय? 5 वाजता येणार आहे राजवीर? दादा. राजवीर, 5 वाजता येणार?
दादा, दादा, जा दादाकडे जा. अगं अगं, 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 लावू नको. दरवाजा लावलास तर उजेड हे होते मग.
कधी येणार आहेस तू? 5 वाजता येणार आहेस काय?
नको.
ए राजवीर, राजवीर, 5 वाजता येणार आहेस काय? काय
स्टैंड ही घुमा रही है इधर उधर.
कधी? काय?
बेटा, मुझे अंकल बोलो.
किती वाजता?
उसे बोलने को नहीं आता है फिलहाल, अभी धीरे धीरे सीख रही है वो बोलना.
बघू बघू.
अभी 1.5 साल की है.
मी काय करू रे?
आप बहुत प्यारी हो. ऋषिका, हाँ, वो बहुत प्यारी है.
मी काय करू?
अरे अरे, टेंट हाऊस हे होते अबीर.
हं?
इकडे घे.
काय काय होते?
तिथं उशी मध्ये टाक उशी. त्रिशिका पण बसते मग टेंट हाऊसमध्ये.
काय?
नहीं आप ठीक है, धन्यवाद. ओ, कैमरा को ही ये कर रही है. देऊ पाणी? पाणी पाहिजे? एक पाहिजे तुला? नमस्कार. पाणी सांडलं माझ्या अंगावर. ABP माझा नमस्कार. <laughs> तुम्ही काय माझं नावच ठेवणार आहात काय कंडक्टर ताई म्हणून?
माऊली नाथ भक्तीचा. काकी, बाकी कसं चाललंय तुमचं? बाकी सगळं ठीक चाललंय. तुमचं कसं चाललंय भाऊ? तुमचं कसं चाललंय? तुमची कामं वगैरे कशी चाललीत? सगळं छान चाललंय ना? तब्येत कशी आहे? चहा पाणी झालंय का? त्रिशिका, माझ्याच अंगावर पाणी टाकतेस सगळं. आता मी हे करणार हा. नितीन ABP माझा, तुमचं स्वागत आहे.
राजवीर.
नितीन रावतचा. स्माइल तो घायल वाली है. नहीं वैसी. अरे बापरे, पाणी सांडतो मग ते फक्त. अबीर, ते कुंडी दे बरं तिला, ती दे, पाणी टाकते त्याच्यामध्ये.
एक बघ.
खाली उतरव कार्ती. ए अबीर, ती कुंडी दे ती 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 कुंडी आण तिकडली.
एक गाडी खुर्ची काढायची.
ते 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 आण. ते ते रामाची झाडं लावलेली आहेत बघ त्याच्यामध्ये, ती आण. ती पलीकडली.
कोणतं?
ती रे ती. हा, ती आण त्रिशिकाला खेळायला. आणि इकडे काकी, परवा आलो होतो मी साखरोलीला. ओके, साखरोलीला. आण इकडे आण. ते आण, पूर्ण उचलून आण, कुंडी उचलून आण. तिला पाणी टाकायचं आहे त्याच्यात. साखरोली कुठं आहे मला नाही माहीत, मी नाही गेले कधी भाऊ साखरोलीला. इकडे आण की ते उचलून. ए अबीर.
मला उचलता नाही येत रे.
ही आण मग, इथली आण छोटी.
छोटी बी नाही उचलता येत.
हम्म.
कोणतंच नाही उचलता येत. मला खुर्ची घेऊ दे, इथे घेऊ दे. अरे का ना कॅमेरा मला घेऊ दे खुर्ची. राजवीर.
आणि पडशील म्हणजे अबीर, पडशील म्हणजे. त्रिशिका, का लावतेस? <laughs> सगळे दरवाजे लावून टाकले. खेडच्या इथेच आहे का की? हो, असेल जवळ, पण मी नाही गेले कधी. अरे लावू नकोस ना दरवाजा, असं का करतेस? त्रिशा, बरं कर बाबा, काय करायचं ते. मला त्रिशिका परेशान करते, दरवाजा बंद करते. आता मी इथंच लावणार. मला बंद केलाय परत दरवाजा.
काय म्हणा ताई, रात्री तब्येत बरी नव्हती म्हणून लाईव्हला आलो नाही, माफी असावी. आता तुम्ही माझं नावच ठेवणार आहात का? <laughs> ठीक आहे. आता कशी आहे तुमची तब्येत? आता बरी आहे का तब्येत? ABP माझा, आता कशी आहे तुमची तब्येत मग? राहू द्या. काय लिहिले? मस्त वाटतं नाव मला, हे कॉमेडी आहे नाव. <laughs> ठीक आहे. त्रिशू, ए त्रिशा, आलो आहे आता दवाखान्यातून, आता बरं वाटत आहे. <laughs> जाते परत तिथे मी. त्रिशिका ना, त्रिशिका हे करते. ए, कुठे गेली ती त्रिशू? कुठे गेली? इथे प्रॉपर हे येतोय, प्रकाश येतोय बाल्कनीतून. ठीक आहे, आराम करा मग, तब्येत येईल जाग्यावर. आता थोडं वातावरण पण कसं असं चेंज आहे ना, त्यामुळे तब्येत वगैरे बिघडत असते. चला, मी नंतर लाईव्ह कनेक्ट करते. आता मस्त असं चहा वगैरे पिते. थोडंसं झोप आल्यासारखी वाटत होती पण त्रिशू कुठे गेले? अभि, त्रिशा टेंट हाऊसमध्ये गेले. खेळते. मुलं बाल्कनीत खेळत आहेत. मला झोप येत होती, पण म्हटलं आता काय करणार, झोपू नाही शकत, त्यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं. मग म्हणून थोडा वेळ लाईव्ह कनेक्ट केली मी. आता मस्त चहा वगैरे पिते. तुम्ही सुद्धा सगळेजण चहा वगैरे घ्या आणि ज्यांची तब्येत बिघडलेली आहे त्यांनी औषध घेऊन आराम करा. तुम्ही आलं जी जायचं म्हणता लगेच. तुम्ही घ्या काळजी, आमचं काय असं चालायचं, आमचं सांगा. हां, तुम्ही आलं जी जायचं म्हणता लगेच. हो, जास्त वेळ लाईव्ह कनेक्ट नाही ठेवू वाटत मला आणि खूप जास्त जण कनेक्ट असली तर काही वाटत नाही, पण जास्त जण कनेक्ट नसली की काय तरी बोलायचं जास्त, म्हणून मग डिस्कनेक्ट करते 15-20 मिनिट झाले की. बोला, काय बोलायचं आहे का तुम्हाला? बोलू शकता. चला, त्रिशिका पण आमची रडते आता. टिकली कुठं पाडली बाई तू? मोबाईल दे मम्मा, मोबाईल दे. चला, लाईव्ह आता डिस्कनेक्ट करते. त्रिशू पण रडते. तर आता तिला थोडं भरवलं होतं, परत एकदा मी तिला भरवते काहीतरी आणि मी पण चहा वगैरे घेते. Bye bye. काय आलं, काय केलंय?